जय शिवराय.
जय शिवराय. पुण्यात साध्य नाही आला मग ह्याला बोलावलं.
अ, नमस्कार.
नमस्कार,
अ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव निलेश मांडेकर, मी औंढोलीचा रहिवासी आहे.
अ, आपल्या ग्रुपचं नाव सांगा.
आमच्या गावातील मंडळाचं नाव आहे श्री शिवछत्रपती तरुण मंडळ औंढोली.
औंढोली मावळ.
हं.
अ, आपल्या मंडळाला किती वर्ष झाली?
आतापर्यंत आमच्या मंडळाला मला वाटते पन्नास ते साठ वर्ष आले. त्यावेळेस आम्हाला जन्म नव्हता, त्यावेळेस आमच्या या शिवछत्रपती तरुण मंडळाची गावातील जुन्या लोकांनी स्थापना केलेली आहे.
अ, हा शिवस्मारक अ, किती साली उभारण्यात आलं?
हे स्मारकाला दोन हजार चौदामध्ये ते उभारलेले आहे. त्याला अकरा वर्षे पूर्ण होत आहे.
अकरा वर्ष पूर्ण झाली. अ, लोहगडच्या पायथ्याशी असलेलं आपलं औंढोली गाव आणि हे तुम्ही जे शिवस्मारक अ, स्थापन केलं हे फार मोठ्या अभिमानाची गोष्ट आहे. अ, तरी पण आपल्या ह्या शिवस्मारकाच्या अ, साठी तुम्ही अ, दुसऱ्यांदा नूतनीकरण केलं असं अ, माहितीप्रमाणे आहे. पूर्ण असा ग्रुपने खर्च केला की गा गावाने केला?
आणि आम्ही दरवर्षी शिवजयंतीला प्रत्येक मुलामागं आणि घरामागं एक वर्गणी काढत असतो. त्या लोकवर्गणीतून हा कार्यक्रम होतो शिवजयंतीचा.
बरं, चालू वर्षाची शिवजयंती कुठल्या पद्धतीने साजरी केली?
यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत, त्यांची तीनशे पंच्याण्णव जे शिवजन्मोत्सव सोहळा साजरा होत असताना आमच्या गावातील सर्व मुलांनी, महिला वर्ग व ग्रामस्थांनी एकमताने येऊन यावर्षी आम्ही क- जुन्नर तालुक्यातील किल्ले चावंडे, त्याला प्रसन्नगड असं नाव होतं, त्या ठिकाणी ज्यावेळेस शिवाजी महाराजांनी खूप आक्रमण म्हणजे महाराजांवर आपल्या स्वराज्यावर आक्रमण झाले, त्यावेळेस महाराजांनी हे किल्ले स- मोगलांकडून गेले गे- ताब्यात घेतले आणि त्या किल्ल्याचा जो संघर्ष पाहता हा किल्ला असा अ- अपरिचित किल्ला आहे. आमच्या गावातील एक पहिल्यापासून परंपरा आहे की आता प्रत्येक भागातील लोक असे महत्त्वाच्या चर्चेतील किल्ले असे प्रतापगड, शिवनेरी, रायगड अशा किल्ल्यावर ज्योत ज्योत असते. पण आमच्या गावातील एक असा प्रत्येकाने असा एक आम्ही एक आदर्श ठेवतो की ज्या किल्ल्यांची कोणाला माहिती नाही आणि गावातील कोणताही माणूस किल्ल्यावर जाऊ शकत नाही, असा आम्ही दरवर्षी एक असा अपरिचित किल्ला निवडत असतो. त्यामध्येच यावर्षी आम्ही जुन्नर तालुक्यातील चावंड या किल्ल्यावरती गेलो होतो. त्या किल्ल्याचं अंतर या ठिकाणी एकशे चाळीस ते पन्नास किलोमीटर असं अंतर आहे. आमच्या मुलांनी जाग्यावरून तिथून ज्योत प- पळवत या ठिकाणी आणली होती काल दहा वाजता. त्यानंतर सकाळी अकरा वाजता सत्यनारायण महापूजा, महिलांसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम व संध्याकाळी चार वाजता भव्य दिव्य अशी मिरवणूक होती व रात्री ठीक सात वाजता या ठिकाणी शिवऊर्जा कलामंच प्रस्तुत मंगेश साळुंके यांचा पवाडा व शायरीचा कार्यक्रम संपन्न आला. रात्री ठीक नऊ वाजता आमच्या गावातील श्री शिवछत्रपती भजन मंडळ यांचा भजनाचा कार्यक्रम होता आणि त्यानंतर पडद्यावरती छावा चित्रपट प्रदर्शन होतं. आणि आज संध्याकाळी आमच्या गावातील जाखमाता गायन मंडळ यांचा गाण्यांचा व गोंधळाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न आला. व त्यानंतर नऊ वाजता व आता बारा वाजेपर्यंत लहान मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम असा आमचा दरवर्षी नियोजन असतं. असं आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शिवजयंती साजरा करत असतो.
अ, शिव शिवस्मारक स्मारकाला अकरा वर्ष पूर्ण आली. अकरा वर्षात किती गड केले?
आतापर्यंत म्हणजे आम्ही अकरा वर्षामध्ये प्रत्येक वर्षी आमच्या गावात शिवजयंती असते, पण आमची जी शिवजयंती आहे तिला पन्नास वर्षाचा इतिहास आहे आणि आमच्या गावातील जे जुनी लोक आहेत ती प्रत्येक वर्षी कोणत्या ना कोणत्या किल्ले गेलेली आहे. त्याकरता आम्ही शिवजयंतीच्या मार्फत आतापर्यंत पन्नास गड गड किल्ले आमच्या सर्व गावातील तरुणांनी केलेले आहेत.
पण शिवजयंतीच्या माध्यमातून अ, तुम्ही अ, या समाजातील जे तरुण आहेत त्यांना काय संदेश देऊ इच्छिता?
की आपण जे सार्वजनिक उत्सव साजरा करतो ते आपल्याला करणे गरजेचं आहे, पण आज आपण जे अस्तित्व आपलं जे राहणीमान आहे ते आज ज्या माणसामुळे आपण टिकून आहे, आज आपण ज्या रुबाबामध्ये राहतोय त्याला एकमेव कारण म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज. आज जर ते राजा जन्माला आले नसते तर आपल्याला या शिवजयंतीच्या ऐवजी आपल्याला बकरी ईद नाही तर रमजानही साजरा करायला लागला असतं. म्हणून आपल्याला हे शिवजयंती व यांच्यासारखे उत्सव साजरे करणं हे आपलं कर्तव्य नाही, ते आपली जबाबदारी आणि आपल्याला पुढच्या पिढीला नेण्यापर्यंत काम हे आमचं काम आहे. आणि आमच्या बाजूत प्रत्येक तरुण हे दरवर्षी याचं मोठ्या प्रमाणात आणि याचं स्वरूप या दरवर्षी बदलत राहणार आहे. या ठिकाणी आम्ही तुम्हाला अशी ग्वाही देतोय
अ, शिवजयंती महोत्सव हा प्रत्येक गावातून अ, साजरा होत असतो. तसंच आपल्या प पुणे जिल्ह्यामध्ये अ, फार मोठ्या प्रमाणात शिवजयंती उत्सवाला अ, प्राधान्य दिलं जातं. पण अ, आपलं जे अ, शिवछत्रपती तरुण मंडळ औंढोली आहे यामार्फत तुम्ही बाकी तो ज्या मंडळ आहे त्या तरुणांना अ, जे काय आत्ता ज्या पद्धतीने अ, सादरीकरण केले जातं शिवजयंतीचे ते जरा चांगलं व्यवस्थित स्वरूपात नाही आहे, थोडंसं त्याचं रूप बदललं पाहिजे. शिव अ, स- अ, शिवाजी महाराजांकडून जो अ, समाजापर्यंत जो तुम्हाला संदेश पोचवायचा आहे तो पाहिजे त्या पद्धतीने पोचवला जात नाही. तर अ, आपल्या मंडळाच्या माध्यमातून जे तुम्ही सांस्कृतिक कार्यक्रम केले आणि ज्या पद्धतीने तुम्ही आता बोललात अ, त्या पद्धतीने अ, तुम्ही अ, शिवजयंती महोत्सव साजरा केला, अ, तर समोरच्या मंडळांना किंवा त्या तरुणांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
की शिवजयंती साजरी करतोय, पण आता आपण सध्या पाहतोय की शिवजयंतीचं स्वरूप बदललेलं आहे. आता जे तरुण म्हणजे यांच्या मनाला वाटेल तसं डी जेवरती मिरवणुका, गाडीवरती मोठ्या मोठ्याले आवाज बुलेटचे, हे असे आपले शिवजयंतीचं स्वरूप नाही. आपल्या शिवजयंतीचं स्वरूप असे की त्या कार्यक्रमातून एक मुलांनी आदर्श घेतला पाहिजे आणि आपल्या महाराजांचं जे जीवन आहे ते असं हुल्लडबाजी करण्यासाठी महाराजांचं जीवन नव्हतं. त्यामध्ये एक महाराजांचा प्रसंग आहे की ज्यावेळेस महाराज एका तमाशाचा कार्यक्रम पाहायला गेले होते त्यावेळेस त्यांना राजमाता जिजाऊ साहेबांनी त्यांना असं शिक्षा केली होती की तिथून महाराजांनी म्हटलं की परत माते समान जाणं.
त्याप्रमाणे आमच्याही गावातील प्रत्येक शिवजयंती ही लहान मुलं प्रत्येक समाजोपयोगी कामं करत आलेली आहे. आम्ही दर शिवजयंती साजरी करत असताना प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी समाजासाठी काहीतरी गोष्ट व्हावी असं आम्ही या मंडळातर्फे करतोय. आणि आमच्या मंडळाचा, आमच्या गावाची एक परंपरा आहे. या आत पाहिलं तर बहुतेक गावामध्ये एक गावामध्ये दोन दोन शिवजयंती होत आहे. पण आमच्या गावातल्या प्रत्येक तरुणांनी व आमच्या ज्येष्ठांनी आम्हाला मार्गदर्शन केलं म्हणून आमच्या गावामध्ये एक गाव एक शिवजयंती व एक मंडळ आहे. हेच खरं आमच्या गावाचं एक कौतुक करावे अशी गोष्ट आहे.
दादा, तुम्ही ह्या अ, शिवजयंती महोत्सवाच्या माध्यमातून समाजासाठी चांगला संदेश दिला. अ, हीच अ, माझी अपेक्षा आहे अ, की आज या आव- शिवछत्रपती तरुण मंडळ औंढोली यांनी ज्या पद्धतीने शिवजयंती महोत्सव साजरा केला, अशाच पद्धतीने समाजातील अ, सर्व नागरिकांनी या पद्धतीने शिवजयंती महोत्सव साजरा केला पाहिजे. आणि जे काय आता सध्या अ, लोकांचा शिवजयंती पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो वेगळाच झाला आहे, कारण की जे तरुण वर्ग आहे उत्साहाच्या अ, भरामध्ये ज्या पद्धतीने त्यांचं अ, आ- आवेदन आहे ते योग्य वाटत नाही. तरी जे आज औंढोली ग्रामस्थांनी जे अ, जे छोटे नागरिक आहे व वयाच्या हिशोबाने फारच लहान वय आहे, ते चांगल्या पद्धतीने यांनी आपल्या शिवजयंतीचा जो संदेश आहे तो आपल्यापर्यंत पोहोचवला. तरी मित्रांनो, अ, पहा औंढोलीतील अ, शिवजयंती महोत्सव. अ, रामकृष्ण हरी.
हे जाबे कॅमेरा निलेश. थांबा थांबा, फोनवर बोलतो.
मित्रांनो, मावळ शक्ती या यूट्यूबवरील व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.